नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? तर मी पूजा स्वागत करत आहे तुमच्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग खूप स्पेशल होणार आहे, कारण आज आपल्याला काढायचे आहेत झाडावरचे जांभळे. खूप पिकले आहेत जांभळे, ते काढायचे आहेत. आणि बघूया एखादा आंब्याचा पाड सापडतो का तेही बघूया. तर असेच कंटिन्यू राहा.
चांगलं वाटत.
तुमच्याकडे जांभळे पिकली का? तुमच्याकडे मसाला बनवला का?
आता.
तुम्ही कशा प्रकारे मसाला बनवता तेही कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कुठून माझे व्हिडिओ बघता तेही कमेंटमध्ये सांगा. मला खूप आनंद होईल तुम्ही जर सांगितलं तर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहत आहात ते. खूप ऊन पडलं आहे, मिरच्या वाळत टाकल्या आहेत, कारण आपल्याला करायचा आहे मसाला. थोडंसं मिरच्या वाळल्या की देठं पण लवकर निघतात आणि वर्षभर मसाला चांगला राहतो. त्याच्यासाठी इथे उन्हामध्ये मस्त अशा मिरच्या वाळू टाकल्या आहेत. काही अर्ध्या लवंगी मिरच्या आहेत आणि अर्ध्या कलर येण्यासाठी बेडकी मिरची आणि काश्मीरी मिरची वापरली आहे, घेतली आहे.
ते हा.
इथे आता आम्ही आलो आहोत आंबे काढायला.
त्यावेळी का हेच नाही, बटनच नव्हतं झालं.
थोडस हलवून बघते. हो, हाय वाटतं.
आहे.
पिकलेला आंबा इथं काय
अगं रंजा.
दिसत ना?
हा.
पाड भेटलाय बघा.
हा, बघू ते पाणी इकडे का?
सगळं हे केलं पाहिजे आता.
हा.
थोडा एक साईडलाच पिकलाय का नाही?
हा.
पिकायला सुरुवात झाली.
कच्चे आहेत अजून. त्याला दिसतंय काय एखादा अजून? त्याचाच काढला मी.
हे बघ, हे फाटीजवळ आहे ते पिकलाय का हे?
हा.
हा, नाही ना? थांबा.
हा म्हणतात काय?
हं?
कच्चा आहे.
चल, जांभळं बघू आधी.
कसले झालेत ना?
हो.
हे बघा, ते हाताला येईन, भाऊजीच्याच येईन मला वाटतं ते. वरचा
हा हा.
चढवरी.
नकोय बाई. थांब, ते पकडतात आम्ही. धर पिलो.
त्यांना.
हा, ते का तिथे एक दिसते.
अरे, तू पहिला आंबा घे ना, तू आंबा.
क्या?
पिलो, पकडू नको, सोडू नको का बाळा. हा, पडू दे. आता सोडू नको, आता पडतेच नाही. खाली पडले की डायरेक्ट फुटतात.
मोठा कर रोहन व्हिडिओ, मोठा झूम करून.
खालती करा.
वा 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 वा, किती सुंदर.
किती पिकले?
वा.
बघा ना, जास्त पिकले त्याच्यामुळे जरा
हा.
ए, तुटलंय हो.
वरचे ते पूर्ण घडच खाली पाडला पाहिजे, ते द्राक्षासारखं घड आहे.
पिलू.
काय नाही का?
ते काकडा चांगला करायला ना तुझ्या ताराचा.
अडका नाही पण त्यामध्ये आतमध्ये. काय बरोबर.
अरे इकडच्या साईडला असं खालती करू लागतो.
कर ना मग तार आहे.
काय काय मग काढू का?
आई नारळ पडशील बघ, नारळाची पहिले बघ तो
काकडीच्या आतमध्ये जांभूळ अडकले म्हणून. हा, आता तुला खूप आहे. आला का?
आय माझं पिल्लू, आय माझं पिल्लू, आय माझं पिल्लू,
अरे पत्र बी पडायला लागले,
पत्र्यावरून खाली पडतात.
आय माझं पिल्लू,
बघ फुटायला बी लागले. आणि तिकडं असं
आय माझं सोन.
काहीच नाही त्या फांदीला. फांदी
झुम कर. थांबा.
आणि खालती
पाणी मारायला लागलं त्याला. कमी आलं, येतील अजून याला.
जांभळं
लय कमी होते. एक चालू आहे त्याला यायला, बारीक बारीक दिसतात का?
ह्याच्यापेक्षा जास्त होते.
अहो, पूर्ण झाड भरलं होतं गेल्या वर्षी. किती वेळा काढलेत मी भाकरचे ताट भरून, 5-6 वेळा काढलेत.
काय म्हणते?
मग
खाल्लेलं हे पाखरांनी.
दिसते.
चेहरा तर दिसतच नाही.
आडवा जरा ना मोबाईल आडवा.
हे.
अरे अरे अरे
आहे.
आई लय मोठा गोट आहे ते देतात काय काकडी?
हं? हं.
दिसते ना तिकडं?
हा दिसतंय.
चालू केलं का?
चालू केलंय.
ते बघा, नंतर दिसेल तुम्हाला ते. चालू केलं ना पण व्हिडिओ?
हा हा.
त्यांना बोलवा ना.
बोलू. हे राहुल, एवढे झेल रे. इकडे टाक, मी मी घेईन मग. इकडे
फुटतील नाही तर ते नाही.
टाक आता.
टाका.
अलगद टाक. हां, टाक असं. या झाडात टाक, मी घेते बरोबर.
तुम्ही तिकडे टाका, व्हिडिओ करा इकडे, मी टाकते.
थांबा.
चालू आहे ना?
हा.
खिशात टाकते मी आता, जे ते आहेत थोडे छोटे छोटे.
हा. इथून बघ बरं जरा एकदा. हा, हात कर.
घरात गेलं दिसेल तुम्हाला.
आहे ना? ये आता ये.
जांभळे आलेत खूप, आता काढतो आम्ही दोघी. ताटाकडे जा ना एकदा, ताटाकडे.
हा, घेतला.
ह्या फांट्यावर पण चढलेली मी, इकडे बघा, हे वरच्या एकदम शेंड्यात चढ.
हं? हा ना बाबा,
पण थोडं ना फांटे आहेत ना, त्याला कीड लागली, कुजलेत.
डेंजर. हा. हा.
वरी आहेत एक एक, पण आता लय शेंड्यात आहेत ते.
पूजाच्या घरातले जांभूळ. हे चल आता, चल ये खाली ये. ये हळूहळू, सावकाश.
टाकू का खिशात?
हा, खिशात टाक. नाही तर मग अशी टाकले तसं टाक घरात.
सावकाश. सावकाश उतर. इकडं बघ उतरताना.
खूप जांभळे काढलेत आम्ही. हे बघा. इथे पण आहेत, एवढे काढून ठेवले. हे बघा, एक पाड पण सापडला आणि एवढे जांभळे निघलेत. हा तर बघा, द्राक्षाच्या घडात आडवा धरा ना. द्राक्षाच्या घडासारखाच घड निघला. हे बघा, या तुम्ही पण जांभळे खायला.
इथे आली यायचं इथे. इथे.
हे बघा, कसे वाटले जांभळा नक्की कमेंटमध्ये सांगा. ज्यांना खायचे त्यांनी या जांभळे खायला. तुमच्या इकडे पिकले की नाही जांभळे ते पण कमेंटमध्ये सांगा. खूप जांभळे काढली की नाही आपण?
हो.
किती गोड आहेत जांभळे?
सुंदर, खूप गोड आहेत. खूप सुंदर आहे. या जांभळी खायला.
<laughs> या जांभळे खायला तुम्ही पण. तुम्ही बोला सगळ्यांना. या.
अवतार असा झाला आहे कारण मी चढली होते झाडावर.
हो.
झाडावर खूप कचरा होता, त्याच्यामुळे केस वगैरे विस्कटले आहेत, थोडासा कचरा पण पडला आहे.
कसे आहेत? एक एक कच्चे पण पडतात ना त्याच्यासोबत.
हम्म.
गरम होते खूप आता.
हो.
इथे बसलो होतो आपण. बसून आता थोडीशी पहिले जांभळे खायची आणि मग मिरच्या निवडायच्यात. आपण आला जांभळं खायला. काय रे, जांभळं खायची तुला?
हो. पिलू, जांभूळ खायचं बा.
ही पाटी आणली ना मी.
पहिलं कोणता आणायचं?
त्या जरा कमी तिखटवाला दे ना मला.
आजकाली आजकाली आजकाली.
इकडे बघ.
त्याच्यामध्ये ठेवायच्या ना. चांगलं वाळल्यात.
हम्म.
आता इथे बसते आहे मी मिरच्या निवडायला. पण तुम्हाला तर माहिती आहे मिरच्या निवडताना किती हाताची आग उठते. त्यासाठी काय करायचं, तेल आहे ना आपलं जे खोबरेल तेल, ते थोडंसं हाताला लावायचं आणि त्यानंतर मग मिरच्या निवडायच्या, जेणेकरून आपल्या हाताला ना असं तिखट लागणार नाही किंवा असं जळजळ होणार नाहीत आपले हात. त्याच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण याच्यानंतरचं जे शूट आहे ते मला घ्यायला जमलं नाही. मिरच्या निवडायला खूप उशीर झाला, त्याच्यामुळे जास्त वेळ मला काही जमलं नाही व्हिडिओ शूट करायला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला, जांभळे आमच्या झाडाचे कसे वाटले तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.